जय शिवराय मित्रांनो, मी Pravin Varkute तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे दापुर गावामध्ये. तर 2 दिवस सुट्टी असल्यामुळे तर कुठं जायचा असा प्लॅन ठरला होता. तर sinnar मधील 4 किल्ले करण्याचा माझा प्लॅन होता आणि त्या उद्देशाने मी इकडे प्रथमच्या गावाला, प्रथमचं मामाचं गाव आहे, त्या गावात आम्ही आज कालच रात्री आलोत. तर रात्री आलो, तर मागच्या वेळेस मी जवळजवळ ऑक्टोबर महिन्यामध्ये पण इकडे आलो होतो. तर तेव्हा मी प्रथमचा मामाचा घर आणि त्यांचा जो आजूबाजूचा गावचा जो परिसर आणि ती शेती पाहून मला तेव्हाच असं वाटलं होतं की एक या प्रथमच्या मामाच्या गावचा एक व्हिडिओ बनवण्याचा माझा प्लॅन होता, पण तेव्हा काय जमलं नाही. पण आज योगायोगाने तो मला एक असा वाटलं की एक व्हिडिओ बनवावं, म्हणून मी आज तो ब्लॉग बनवत आहे. तर नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी या व्हिडिओमध्ये दापुर गावातील जी काही जुनी मंदिरं आहेत ती मंदिरं दाखवणार आहे आणि प्रथमच्या घराच्या बाजूला जी शेती म्हणजे बागायती शेती असो किंवा जे आपली भाजीपाल्याची जी शेती केली जाते त्या शेतीबद्दलची थोडीशी माहिती मी इकडनं काढून घेणार आहे आणि ती या आपल्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा, खूपच सुंदर असा व्हिडिओ होणार आहे. कारण की गावचं वातावरण आणि इथली शेती, इथे लोकं कसं शेतीमध्ये पीक काढतात किंवा काय काय मेहनत घ्यावी लागते, ही सगळी आपण माहिती या व्हिडिओतून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. चला मग आता आपण पूर्ण आपला व्हिडिओ सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत इकडं. इकडं प्रथमच्या मामांच्या सोबत आपण चाललो आहोत शेती पाहायला. चला बघूयात, वेगळाच अनुभव घेऊयात. दरवेळेस आपण गड किल्ले फिरतो, कुठे मंदिरं फिरतो, पण हा एक व्हिडिओ जरा वेगळा आहे. आपण इथे दापुर गावातला व्हिडिओ बनवतो. दापुर गावामध्ये जी मंदिर आहेत ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस इकडे जर शेतीचं इकडे कांदा आणि टोमॅटो याचं जास्त उत्पन्न घेतलं जाते. तर पाहूयात कसं काय ती शेती कशी केली जाते, काय आहे ते थोडक्यात आपण जरा या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, इकडे पूर्ण शेतामध्ये कांद्याची लागवड केलेली आहे आणि तिकडे मागे दिसते ती मक्याची लागवड केलेली आहे आणि इकडे बाजूला इकडे हे टोमॅटोची शेती आणि इकडे पण टोमॅटोची शेती. तर हे आपल्याला आपण शहरात फक्त मार्केटमध्ये आपण टोमॅटो कांदे खरेदी करतोय, पण त्याचे प्रॉपर लागवड कशी केली जाते, त्याच्यासाठी काय काय मेहनत घेतली जाते ती आपण आज इथे प्रॉपर आता इथं शेतामध्ये येऊन माहिती घेणार आहोत. आणि पाहू शकता तुम्ही, नजर पोचत नाही इथपर्यंत ही टोमॅटोची लागवड आहे.
आणि इकडे पण तेच आहे. आणि इकडे बाजूला हे पाहू शकता, इकडे कांद्याची लागवड केली, पूर्ण हिरवळच आहे हिरवळ. आणि हे सगळं आज आपल्याला इथे प्रत्यक्षात अनुभवायला मिळतंय. तर आता आपण मामांच्याशी शेतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो आता आपण इथे संध्याकाळच्या वेळी आलेलो आहोत, जवळजवळ आता 6 वाजले आहेत. आणि आपण सकाळी जरा ट्रेकला गेलो होतो पर्वतगड आणि सोनगडला. तिकडनं आल्यानंतर इथे दापूरमध्ये आपण काल रात्री पण आपण इथं स्टेला होतो आणि आता पण आपण इथंच आहे, आज पण मुक्कामी. तर मामांच्याशी काल बोलणं झालं होतं की आम्हाला जरा शेतीबद्दल जरा तुम्ही जरा सांगा की बाबा गावचे इकडे पूर्ण गावाच्या चारी बाजूनी कांद्याची तसेच टोमॅटोची लागवड, मक्याची लागवड केली जाते. तर त्याबद्दल जरा कुतूहल होतं की बाबा कशी शेती केली जाते, कारण की आपल्याकडं भात शेती केली जाते पण हे टोमॅटो किंवा कांद्याची लागवड कशी केली जाते माहीत नाही. तर त्याच्यासाठी जरा एक थोडी माहिती काढण्यासाठी श्रीराम मामा आहेत, त्यांच्याशी आपण थोडं बोलूयात. तर मामा, कांद्याची शेती ही लागवडीपासनं तर ते कांद्याचं उत्पन्न निघेपर्यंत कसं काय असतं ते जरा थोडीशी माहिती तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जरा माझ्या जे काही यूट्यूब फॅमिली त्यांना तुम्ही द्या असं माझी इच्छा आहे.
हं.
तर कसं काय असते लागवड?
आता कांद्याचं जे बियाणं आहे ना, ते बियाणं टाकल्याच्या नंतर ते 45 ते 50 दिवसात लागवडीला येतं.
ओके.
त्याच्यानंतर कांदे लागवड. कांदे लागवड जेव्हा आपण करतो त्याच्यानंतर कांदे लागवडचे कमीत कमी 4 महिने, हां, म्हणजे जवळजवळ 32, 30, 32 आठवडे लागतात.
हां, 4 महिने लागतात.
अशा हिशोबानं
आणि मग पाण्याचं त्याला कुठल्या सिंचन पद्धत कुठली त्याच्यासाठी वापरली होती?
त्याला ठिबक सिंचनद्वारे केले जाते, फ्लोद्वारे केले जाते, ज्याला जसं शक्य असेल त्यानुसार शेतकरी करतात.
हां, त्यानुसार करतात. आणि मग हां
जिथं पाणी जास्त आहे ते फ्लोवर करतात, जिथं पाणी कमी आहे ते ड्रीपवर करतात, ठिबक सिंचनवर करतात, असं राहतं.
हां. आणि मग वर्षभरातून की हे उत्पन्न किती वेळा निघतं, म्हणजे असं काय एकदाच पीक काढलं का?
नाही, कांद्याचा सीझन जो असतो ना तो एकदाच असतो.
एकदाच असतो काय?
म्हणजे दीपावलीच्या नंतर लागवडी चालू होत्या तर डिसेंबर जानेवारी अखेरपर्यंत लागवडी चालू असतात.
हां, ओके. आणि मग तरी पण जर समजा 1 एकरमध्ये जर समजा कांदा लावला तर त्याचा तरी पण किती उत्पन्न निघतो?
तो एक कांद्याचा पिरियड. एकरी साधारण त्याचं उत्पन्न आहे 150 क्विंटल.
150 क्विंटल. ओके.
हां.
आणि मग ते इकडनं तुम्ही समजा एक ना काढण्यासाठी मग मेहनत पण भरपूर असणार याला. तर जेव्हा आपण तोडा, हां हां हां, एकरी,
हा, मेहनत मग मेहनत असतेच. आता त्याची लागवड आणि काढणी ही 12,000 रुपये एकरी. मग इतर त्याचे डोसेस असतील, त्याचे स्प्रे असतील, फवारणी असतील, कीट प्रतिबंधक जे डोस असतील, खालून दिलेले आपण खतं असतील, मग ते कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये एकरी तो खर्च लागतो.
बरोबर. फवारणी त्यात, बरोबर. ओके, बरोबर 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 बरोबर
आणि बाकीचा 12,000 रुपये ह्या, म्हणजे तुम्ही कमीत कमी 50,000 रुपये एकरी खर्च शेवटपर्यंत जातो.
बरोबर खर्च आहे. बरोबर बरोबर. आणि त्याच्यामुळे जर समजा जर कधी असं काही त्याच्यावर कधी असं काही रोग बीग पडणं किंवा असं पाऊस, अवकाळी जो पाऊस पडतो त्याच्याने नुकसान होत असेल ना?
अवकाळी पाऊस जर झाला तर मग नुकसान भरपूर होते. आपण जे तुम्हाला 150 क्विंटल ॲव्हरेज सांगितलं तर ते 150 क्विंटल आहे ते मायनस होऊन जातं.
बरोबर बरोबर.
त्यानंतर मग आपण जितकं त्याला आपण गणित पकडलंय का बा आता इतक्या दिवसात निघल किंवा इतकं ॲव्हरेज होईल, मग ते सगळं निसर्गानं
हां हां, बरोबर.
हे बरोबर.
ढासळला जातो.
आणि मग जेव्हा आपण कांदा काढल्यानंतर ओला कांदा असतो ना, मग तो स्टोअर करून ठेवण्यासाठी मग तशी काही तुमच्याकडे कशी आहे बाबा की डायरेक्टली आता ओला कांदा काढून मार्केटला डायरेक्टली तसा तर जात नाही ना, मग तुम्ही स्टोअर करण्याची मग कशी ती पद्धत कशी तुम्ही कसं ठेवता म्हणजे जेणेकरून बाबा त्याला कुठं सडला नाही पाहिजे म्हणून मग त्याच्यासाठी काय करता मग?
आता शक्यतो उन्हाळा कांदा जो आहे, आता शक्यतो जो उन्हाळा कांदा आहे तो आपण ज्या टायमाला काढतो त्या टायमाला कापणी करून तो शेतातच वाळवला जातो.
हां. हां. बरोबर.
आणि शेतात वाळवल्यानंतर तो आपण मे एंडिंग पर्यंत म्हणजे जूनमध्ये पाऊस येतो, ज्याला विकायचा तो डायरेक्ट शेतातून वाळवून डायरेक्ट मार्केटला विकतो.
बरोबर. बरोबर.
पण ज्याला वाटतंय बा भाव आता कमी आहे तर आपण नंतर विकू, आपल्याला स्टोरेज करायचं आहे, तो मे पर्यंत शेतातच राहतो.
हां. हां. बरोबर. बरोबर.
मग जसा पाऊस जवळ येईल जूनपर्यंत तर मग तो तोपर्यंत पूर्ण वाळलेला असतो.
बरोबर. हां.
मग तो आपण कांदा चाळ राहते, तुम्ही कांदा चाळ बघितली असेल, मग त्या कांदा चाळीमध्ये तो आपण साठवण करू शकतो.
बरोबर. बरोबर बघितलेलं. बरोबर.
त्याची टिकवण क्षमता कमीत कमी 4 ते 5 महिने आहे.
4 ते 5 महिने.
म्हणजे जो कांदा आपण एकदम एक नंबर क्वालिटीचा म्हणतो तो दीपावलीपर्यंत टिकतो.
हां. बरोबर.
काही काही शेतकरी दीपावली झाल्याच्या नंतर 15-20 दिवसानं विकतात, पण दीपावलीपर्यंत सहजासहजी त्याला काही होत नाही असं.
विकतात. बरोबर. हां. ओके. आणि मग आता मला तुम्ही कांद्याच्या पिकाबद्दल खूप चांगली माहिती दिली. तर आता इथे ही जी टोमॅटोची शेती केली, तर टोमॅटोची कशी लागवड होती ना ते जरा सांगा जरा आम्हाला.
टोमॅटोची लागवड आता ही 1 एकर प्लॉट आहे, तर याची 4.5 फुटावर सरी आहे, सरी पद्धत आहे आणि ड्रीपवर आहे, त्याला खाली मल्चिंग केलेलं आहे.
हां. हां. सरी पद्धतमध्ये. ओके. ड्रीप मल्चिंग केली.
तर त्या बेडमध्ये आपण पूर्ण जे काय असेल शेणखत असेल, रासायनिक खत असेल, त्याच्यानंतर ते ढोस पूर्ण मध्ये भरून घेतलेला आहे.
हां. बरोबर. भरून घेतल्यास.
त्याला तितकं स्टोरेज पाहिजे 3-4 महिन्याचं, ते आपण पहिलं खत पाणी त्याला पहिलं पूर्ण भरून घेतलं.
हां. हां. बरोबर.
तर मग त्याच्यानंतर ते आपण 1.5 फुटावर लागवड केली.
हां.
किती? 1.5 फुटावर, आणि सरीचं अंतर 4.5 फुटावर, आणि पूर्ण ड्रीपवर लागवड केलेली त्याची.
4.5 फूट लागवड. आणि हे किती महिन्यामध्ये त्याचा म्हणजे बियाणं पेरल्यानंतर किती महिन्यामध्ये उत्पन्न चालू होतं?
आता आपल्याकडं पहिले आणि बियाणं पेरत नाही, आपण नर्सरीवाल्याकडून घेतो, रेडीमेड रोप घेतो.
हां. रेडीमेड आहे.
हा, तर मग कोणत्या वातावरणामध्ये कोणती व्हरायटी पाहिजे, कोणत्या भागात कोणती व्हरायटी सक्सेस होती.
डायरेक्ट रोप घेतो. हां. बरोबर.
आता आपल्याकडं समजा ही व्हरायटी सक्सेस होती तर याच टायमाला दुसऱ्या भागात दुसरी व्हरायटी तिकडे सक्सेस होती.
बरोबर. बरोबर. सक्सेस होते. बरोबर.
तर त्या हिशोबाने आपण 1057 म्हणून व्हरायटी आहे तर ती घेतलेली आहे.
ओके. हां.
तर तिला चालू व्हायला 75 ते 80 दिवस लागतात. आणि थंडीमध्ये असल्यामुळं आपल्याला <clears throat> हा पहिला प्लॉट होता, हा 75 दिवसात चालू झाला.
75 ते 80 दिवस. हां. हां.
हा थंडी असल्यामुळे 90 दिवसावर गेला, म्हणजे 3 महिने पकडा.
90 दिवसातून 3 महिने. 3 महिन्यानंतर.
3 महिन्यानंतर चालू झाला तो, आता तो 2 महिने चालू.
हां. मग जेव्हा त्याचा टोमॅटो सुरुवात झाली, तर मग दिवसाला कसं काय म्हणजे जातंय मग मटेरियल?
हां, आता हा 1 एकर प्लॉट आहे म्हणजे 2 बिघे.
हां. 2 वीक.
आता याच्यात 7,000 काडी बसली, बिघ्याला एक बिघ्याला 3,500 काडी बसली, आता 7,000 काडी बसली.
हां. हां. हां.
आता याची 1-2 खोडे असेच होणार 40-50 40-50 कॅरेटचे.
हां. बरोबर, बरोबर.
आता त्याच्यानंतर 5-7 दिवसांनी ना हा 1 एकर प्लॉट आहे, दररोज 100 कॅरेट काढावं लागतील, किंवा दिवसाआड काढायला गेलं तर मग 200 कॅरेट काढावं लागतील असं आहे.
बरोबर. हां. ओके. आणि मग ते इकडनं घेऊन मग तुम्हाला ते मार्केटमध्ये डायरेक्टली तुम्हीच ट्रान्सपोर्ट करता की कसं बाबा कुठे असे बाबा डायरेक्टली तुमच्याकडनं असे कोणी येऊन डायरेक्टली मार्केटला ठेकेदार घेऊन?
व्यापारी नाही, आता सध्या तर हा सीझन नसल्यामुळे ना आम्हाला मार्केटला न्यावं लागतं.
हां.
इथं 25 किलोमीटर संगमनेर मार्केट आहे, तसं इकडं 25 किलोमीटर आपलं पांढुर्ली मार्केट आहे, घोटी मार्केट आहे, नंतर 40 किलोमीटर 45 किलोमीटर नाशिक मार्केट आहे.
ओके. ओके. बरोबर. हां. ओके.
जिथं कुठं योग्य भाव वाटेल तिथं आपण तो घेऊन जायचा.
हां. ओके. आणि मग आता तुम्ही शेतीच्याबद्दल तुम्ही टोमॅटोच्या शेतीचं सांगितलं, आता कांद्याच्या शेतीचं पण सांगितलं.
हां.
तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे की बाबा तुम्ही हे जे आता शेतीमध्ये तुम्ही समजा एवढा जो मेहनत घेता, तर तुमचं डेली काय जे रुटीन आहे, सकाळी तुम्ही उठल्यापासून शेतीमध्ये ॲक्टिव्हिटी काय तुमचं काय ते जरा थोडंसं सांगितलं तर एक बाबा एवढी मेहनत घेता म्हणजे सकाळी तुम्हाला किती वाजल्यापासून येऊन शेतामध्ये तुम्ही दिवसभर किती म्हणजे उशीर राबता?
हम्म. हम्म. नाही, आता शेतीचं म्हटलं ना तर शेतीला सकाळी 7 वाजता आपल्याला नियोजन करावं लागतं.
बरोबर.
आज दिवसभरात काय काम करायचं, आपण आज कोणत्या पिकाला स्प्रे घातला पाहिजे, आजचं वातावरण कसं आहे, तर त्या गोष्टीनं नियोजन करून आणि मग ते आपण कोणत्या मालाला स्प्रे दिला पाहिजे तो द्यायचा, किंवा मग पाणी कोणत्या शेताला दिलं पाहिजे ते दिलं पाहिजे, कोणता माल वापसावर आहे, असं सगळं गोष्टीचं नियोजन सकाळी 8-9 वाजेपर्यंत शेताला पूर्ण चक्कर मारून ते नियोजन करायचं आणि त्याच्यानंतर मग दिवसभर त्या पद्धतीने काम करायचं.
हां, बरोबर. बरोबर. हां. बरोबर. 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 करून मग त्याला हां. ओके. आणि मग शेतीला जोडून तुम्ही दुसरा काय असा व्यवसाय तुमचा दूध धंदा किंवा असं काही असं काय?
आणि आता शेतीला धरून तर जो व्यवसाय करीन ना त्याची शेती राहिली.
बरोबर.
कारण शेतीचं जे म्हणजे तुम्ही बघशाल 15 वर्षापूर्वी जे टमाट्याच्या क्रेटला भाव होता तोच आज भाव आहे.
हां. बरोबर.
पण त्या टायमाला जी रासायनिक खताची गोण होती ती 500 का 600 रुपयाला होती, तीच गोण आज 1600 ते 1700 रुपये झाली.
ते आता वाढले. बरोबर, बरोबर.
पण खताच्या गोणीचे रेट जे वाढले पण टमाट्याच्या क्रेटचे काय रेट वाढले नाही.
हां. वाढले नाही आणि ट्रान्सपोर्टचा पण खर्च वाढला.
त्या टायमाला जे मजूर आपल्याला भेटायचे 120 रुपये ते 150 रुपये, त्या टायमाला लेबर भेटायचे, आज 400 रुपये लेबर आहे.
हां, ते आता ₹150 जे भेटायचे ते आता हां, ₹400 लेबर आहे. बरोबर.
त्या टायमाला 50 रुपये 40 रुपये डिझेल होतं, आता ते डिझेल आज 100 रुपये पोहोचलं.
म्हणजे बरोबर. हां. ते ₹100.
पेट्रोल 50-60 रुपये होतं, ते पण 100 रुपये पोहोचलं.
बरोबर.
त्याच्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टीचा जो खर्च आहे ना तो वाढीच गेला आणि जे उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढत चालले.
वाढीच गेलं. बरोबर. हां, वाढत चालली.
आता 10 वर्षाच्या काळाच्या पाठीमागे आम्हाला 1 एकर टोमॅटो लावायचे म्हणजे पूर्ण एवढ्या पट्ट्यामध्ये कोणाची राहत नव्हती.
हां. बरोबर.
तर आता घरोघरी सहजासहजी एक ड्रीप यंत्रणा निघाल्यामुळं किती छोटा छोटा शेतकरी 1-2 एकर टोमॅटो लावून निघतो, मोठा शेतकरी 30-30 40-40 एकर लावतो.
निघाल्यामुळं बरोबर. लावून घेतो. बरोबर. बरोबर.
उत्पन्न त्या पट्टीत वाढलं आणि नियोजन झालं, ड्रीप झालं, त्याच्यामुळं मग लागवडी भरपूर प्रमाणात झाली, उत्पन्न भरपूर वाढलं.
हां. नियोजन ड्रीप झालं. बरोबर. हो, बरोबर.
त्याच्यामुळे आता जॉईंट बिझनेस हा शेतकऱ्याला करावाच लागू राहिला.
करावं लागतं. करावाच लागतो. बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये आला म्हणजे दूध धंदा आला किंवा मग कुक्कुटपालन म्हणा किंवा पोल्ट्री व्यवसाय झाला.
दूध धंदा आला समजा, कुक्कुटपालन, पोल्ट्री व्यवसाय झाला, असं जेवढ्या शक्य शेतकऱ्याला होतील ना तेवढं जॉईंट बिझनेस केलाच पाहिजे.
या गोष्टी याच्या तेवढं त्यांनी हां, बरोबर. की कारण की कसं आहे की आता बाबा बदलत्या वातावरणानुसार शेतीमध्ये पण कधी-कधी पिकांचं नुकसान होतंय.
हो. भरपूर आता होतच होतच
अवकाळी पाऊस पडल्यानंतर किंवा कधी दुष्काळ पडल्यामुळे म्हणजे या सगळ्या याच्यावर आपला एक जोडधंदा असला तर तो पण हे होईल.
तो प्लस मायनस साठी बरं राहतोय.
तर हां, तर बरोबर, बरोबर. तर मित्रांनो खूप चांगली अशी माहिती आपल्याला मामांकडनं मिळाली आहे. मामांनी आपल्याला कांद्याच्या शेतीबद्दल आणि टोमॅटोच्या शेतीबद्दल आणि त्यांचं जे डेली शेतीबद्दलचं जे काही काम चालतंय आणि त्यांनी त्याच्यातून त्या व्हिडिओमधून आपल्याला एक चांगला मेसेज दिला की बाबा नुसतं शेतीवर डिपेंड न राहता, कारण की आता वाढत्या महागाईमुळे आणि ट्रान्सपोर्टचा खर्च या सगळ्या गोष्टींमुळे नुसतं शेतीवर डिपेंड राहून शेतकऱ्याला होणार नाही. तर त्याच्यामधून त्यांनी एक मेसेज दिला आहे की बाबा तुम्ही एक साईड बिझनेस पण करून जॉईन धंदा केला तर जेणेकरून तुम्हाला बाबा शेतीमध्ये काही जरी नुकसान झालं तर त्याचा समतोल कुठेतरी राखता येईल.
जॉईंट धंदा शेतीला.
तर खूप अशी चांगली माहिती दिली आहे. धन्यवाद मामा, तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तर आता आपण मामांच्याकडनं शेतीची माहिती घेतली आहे. आता आपण गावातील जी मंदिरं आहेत, जुनी मंदिरं, ती मंदिरं आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. तर चला मग आता आपण तिकडे जाऊया. मित्रांनो, पुढील भागात आपण दापुर गावातील ऐतिहासिक मंदिरांबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. तर मित्रांनो, शेतीविषयकचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या या Dapur सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुढच्या भागामध्ये. Bye bye.